चांदवड तालुक्यातील कातरवाडी, रापली, वडगाव, पंगू, कातरणी, तळेगाव, रोही आणि कातरणी वन विभाग परिसरात वन्य प्राण्यांसाठी अधिक पानवटे उभारण्याची गरज आहे. या भागात हरिण, काळवीट, मोर, कोल्हा, तरस, बिबट, ससे आणि सायाळ यांसारख्या वन्यजीव मोठ्या प्रमाणात आढळतात. उन्हाच्या तीव्रतेमुळे जंगलातील प्राण्यांचे स्तोत्र कमी झाले असून तहान भागवण्यासाठी प्राणी मानवी वस्तीकडे धाव घेत आहेत. त्यामुळे अनेक हरणे, मोर रेल्वेखाली येणे, कोरड्या विहिरीत पडणे आणि मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्याचे बळी ठरण्याच्या घटना वाढल्या आहेत. वन विभागाने त्वरित पानवट्याची संख्या वाढवावी अशी मागणी वन्य पशु प्राणी मित्र युवा क्रांती माहिती अधिकारी संघटनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष भागवत झालटे यांनी केली आहे.
मी भागवत झालटे बोलतोय. चांदवड येवला तालुक्यात जंगलांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामध्ये जंगली प्राणी मोर, हरिण, तरस, बिबट्या, सायळ, ससे असे मोठ्या प्रमाणात प्राणी असल्यामुळे ते सध्या मानवी वस्तीकडे येत आहे. नदी नाले कोरडे झाले आहे व पानवाटे खराब झाले आहे. पानवाट्यांमध्ये वन विभागांनी पाणी टाकण्याची लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा वन्य पशु प्राणी मित्र तीव्र आंदोलन करण्यात येईल.
Maharashtra twenty four news channel, Chandwad.